नमस्कार मैत्रिणींनो, R D fashion Marathi YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला छाती आणि कमरेमधलं जर अंतर जास्त असेल ब्लाऊजचं तर त्याचं फिटिंग कसं करायचं, सरळ टीप कधी कधी येत नाही. जेव्हा छाती आणि कमरेमधलं अंतर आहे नऊ इंच दहा इंच असा असा फरक असतो, तेव्हा आपल्याला काय नेमकं ट्रिक वापरायची हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मागच्या भागाला मार्क करून घेत आहे मी. हा समोरील भाग आहे ब्लाऊजचा, बघा. आता इथे मार्क कसं करायचं, पूर्वीची मार्किंग आणि नंतरची मार्किंग यात फरक काय आहे मी दाखवणार आहे. सुरुवातीला मी जशी आपण नॉर्मल मार्किंग करतो ब्लाऊजची तशी करून घेणार आहे. कमरेच्या साईडला शिलाई मार्जिन सोडून साडेसात इंचावर एक मार्किंग केली आणि वरच्या साईडला नऊ इंचावर एक मार्किंग केलेली आहे. आता ही एक नॉर्मल रेष आपण आखून घेणार आहोत. आता बघा, जोडून दाखवत आहे दोन्ही पार्ट तुम्हाला किती फरक येतोय ते दिसत आहे. बघा, जवळपास एका इंचाचा आपल्याला फरक दिसतो इथे. तर ही मार्किंग तुम्हाला व्यवस्थित वाटते का बघा. आता मी दुसऱ्या पद्धतीने एक मार्किंग करत आहे. अर्धा इंच मी शिलाईच्या साईडला घेतलेला आहे बघा, जिथे आपण ब्लाऊजची फिटिंग टाकतो तिथे. आणि आता तिथून मी एक साडेसात इंचावर इथे मार्किंग करत आहे, बघू शकतात. हुकलूट पट्टीच्या साईडला क्रॉसपट्टीवरती मी तिरपी रेष आखून घेतलेली आहे. अशा प्रकारे आता मी मार्क केलं आणि तुम्हाला दाखवते आता कसं फिटिंग येतं ते. फिटिंगची जी टीप आहे ती येणार आहे, दाखवणार आहे मी तुम्हाला. बघा बघा रेष रेष आखून घेते, कशी रेष दिसते बघा, अगदी सरळ दिसत आहे, बघू शकतात.
अशा पद्धतीने जर ब्लाऊजचं फिटिंग केलं तुम्ही तर योग्य फिटिंग येते. बघून घ्या, साडेसात इंच आणि समोरूनसुद्धा साडेसात इंच अगदी योग्य आलेलं आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने ब्लाऊज एक्स्ट्रा कटिंग करून घ्यायचा आहे. ब्लाऊजचं जे उर्वरित भाग असतो आपण कट करतो एक्स्ट्रा भाग, तो अशा पद्धतीने जर कट केला तर ब्लाऊज एकदम परफेक्ट बसतं. कस्टमरला छातीत कुठेही दाटल्यासारखं होणार नाही आणि कमरेतसुद्धा लूज होणार नाही, ब्लाऊज उतरणारसुद्धा नाही. या पद्धतीने नक्की ब्लाऊज शिवून पहा, फिटिंग नक्की करून पहा. फिटिंग टाकण्या अगोदर जेव्हा हुकलूक पट्टी लावण्या अगोदर आपल्याला हे काम करायचं आहे. अशा पद्धतीने ब्लाऊज कट करायचा आहे, नक्की करून पहा. कसं वाटलं व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा. हा प्रयत्न आहे माझा की तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, have a nice day.